नमस्कार. खूप जवळची ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी, मैत्रिणी आणि सगळं कवितेचं वातावरण. आमच्यासमोर इथे मोगऱ्याच्या टपुऱ्या कळ्या ठेवलेल्या होत्या मगापासून बसल्यापासून. त्या टपुऱ्या कळ्यांच्या खाली बाकी काही नसून कविता संग्रह आहे हे नंतर कळलं आम्हाला. पण समोर मोगरा पाहिला आणि अचानक भीमराव पांचाळे आठवले. जखमा कशा सुगंधी झाल्या तर काळ झाला, जखमा कशा सुगंधी झाल्या तर काळ झाला, केले तर वार ज्याने तो मोगरा असावा. खरं तर मी लिहून आणले आहे, त्यामुळे मी आता इथे पुढे लिहिल्यासारखा वाचणार आहे किंवा वाचल्यासारखा बोलणार आहे. पत्रकारिता करताना माणूस कविता वगैरे विसरून जातो. आम्हाला जे काही दिसतं ते एवढं भयान असतं, एवढं वास्तव असतं की आणखी बाकी काहीच राहिलं नाही असं वाटत असतं. राजीव खांडेकर आणि मंदार फणसे इथे बसलेले आहे, ते दोन्ही माझ्याशी याबाबत सहमत होतील. आम्ही अशा काही वातावरणात असतो की ते कवितेचा विचारच करू शकत नाही. कोण कोणावर आरोप करत असतो, कोण कोणा आरोपाचं खंडन करत असतो आणि आम्ही ती मजा बघत असतो. किशोरसारखा अभिनेता इथे आहे जो स्वतःसुद्धा कवितेतूनच व्यक्त होत असतो. त्याच्या स्वतःच्या कविता आम्ही अनेकदा ऐकल्या आहेत, खाजगी मैफिलीत बाहेर ऐकलेल्या आहेत. परंतु फलाट दादा फलाट दादा ही मर्ढेकरांची कविता मी जेव्हा किशोरकडनं ऐकली तेव्हा असं वाटलं की आणखी आयुष्यात कोणाचकडनं कविता ऐकू नये. जी ती कागदावर जेवढी कळली नव्हती तेव्हा किशोरकडनं कळली आम्हाला कविता. सोनालीसारखी प्रगल्भ आणि विचारी अभिनेत्री इथे आहे स्टेजवर. सोनालीचा चित्रपटातला आणि माझा चित्रपट समीक्षक म्हणून प्रवास एकाच वर्षी सुरू झाला होता. दरम्यानच्या काळात सोनाली खूप मोठी झाली, मी फक्त वयाने मोठा झालो. संपदासारखी रानावनाची ओढ लागलेली, निसर्गातलं काव्य शोधणारी अभिनेत्री इथे आहे, तीही कविता लिहिते. हे तिघे कवितांच्या अधिक जवळ आहेत. राजीव आणि मंदार हे कदाचित कविता लिहित असावेत, मला माहिती नाही.
किंवा कदाचित त्यांच्या कॉलेज जीवनातही त्यांनी लिहिल्या असाव्यात कविता, कारण कॉलेजचा काळ प्रत्येकालाच कवितेसाठी स्फूर्ती देत असतो. आणि दोन फुले एक हाप आणि दीड दमडी या माझ्या आठवड्याच्या कॉलममध्ये मी पण अनेकदा कविता लिहिल्या आहेत, पण म्हणून मी काही कवी होत नाही. कारण कविता लिहिणं आणि चांगली कविता लिहिणं यातला फरक मला कळतो, जो अनेकांना कळत नाही. त्यामुळे कविता संग्रहाची संख्या अमाप वाढली आहे. जी गोष्ट फार सोपी वाटते ती सर्वात अवघड असते. आता मी एक कविता लिहितो असं म्हणून बाह्या सरसावून बसल्यानं कविता लिहिता येत नाही. खरी कविता आतून धडका देत असते, बाहेर येण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला यायचं असेल तेव्हाच ती बाहेर येते. कदाचित किमान काही पुरुषांना तरी मातृत्वाचा अनुभव मिळावा म्हणून ईश्वराने ही कवितेची रचना केली असणार. बाकी काही नाही मधल्या कविता वाचताना आपलं असंच होतं, किती सहज आहे, किती सोपं आहे असं वाटत राहतं. हीच या कवितांची ताकद आहे. या सर्व कविता आजच्या काळातल्या कविता आहे, कारण काळ आणि क्रिएशन हे हातात हात घालून चालत असतं. जेव्हा आपल्याकडे भरपूर वेळ होता, एखादी कविता समजून घेणं, त्या कवितेच्या आशयासोबत तिचं अलंकारिक सौंदर्य समजून घेणं हे तेव्हा आपल्याला शक्य होतं, तेव्हा त्या प्रकारच्या कविता जन्माला आल्या. आजही आशय तोच असतो, परंतु भाषा बदलली आहे, आजच्या काळाला अनुरूप अशी झालेली आहे. किती दिवस आणखी तळमळू तुझ्या कारणे, किती दिवस आणखी तळमळू तुझ्या कारणे, वियोग वियोग विष पाजुनी उचित का मला मारणे. नको करू नको असे सकल संग मी त्यागितो, नको करू नको असे सकल संग मी त्यागितो, प्रसन्न परी हो मला वर हा अनन्य मागतो. असं कवी चंद्रशेखर म्हणाले होते. ही त्या काळातली कविता आहे, जेव्हा आपल्याकडे खूप वेळ होता अर्थ आणि शब्द समजून घ्यायला. आज सोनाली लोहार काय म्हणतात, तू हवायस आज, मन कसं ओलेचिंब झाले, त्याला स्पर्शाला ये, कोसळणाऱ्या पावसासारखा, दाटून आलेल्या धोक्यासारखा, गरजणाऱ्या मेघासारखा, कसाही ये, तू हवायस आज. ही आजची कविता झाली. या कविता ऐकल्या की आपण त्यांचा साधारण काळ काय असेल याचा अंदाज बांधू शकतो. म्हणूनच मी म्हटलं की काळ आणि क्रिएशन हातात हात घालून चालत असतात. परंतु एक गोष्ट मात्र कधीच बदलत नसते. हृदया हृदय एक झाले, ये हृदयचे ते हृदयी घातले. म्हणजे कवी आणि कविताचा वाचक जेव्हा समान पातळीवर येतो तेव्हा ती कविता आपल्याला जास्त भावते. बाकी काही नाही मधल्या सर्वच प्रेम कविता या भावनेचा स्पर्श झालेला आहे. कवितेच्या आणि प्रेमाचा स्पर्श झालेली व्यक्ती सापडणं कठीण आहे. त्यामुळे या कविता प्रत्येकाला आपल्या वाटतात. कोणत्याही प्रेमाला याचना, वंचना, विरह, प्रतारणा असे विविध प्रकारचे GST लागू होत असतात. फक्त त्यांची टक्केवारी प्रत्येकाच्या बाबतीत वेगळी असते. माझं एक निरीक्षण आहे की स्त्रियांना प्रेमाच्या, मिलनाच्या, विरहाच्या आणि प्रेमातील हुरहुरीच्या कविता जास्त आवडतात आणि करायलाही आवडतात, आणि पुरुषांना मात्र प्रेमभंगांच्या कविता अधिक आवडतात. कदाचित जे बहुतेक वेळा वाट्याला येतं तेच कवितेतून व्यक्त होत असतं. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, या अशा कवितांमधून आमची पिढी जेव्हा बाहेर पडली तेव्हा मराठीत सगळीकडे गझलांचा माहोल होता. आम्ही सुरेश भटांच्या आणि इलाही जमादारांच्या गझला ऐकत होतो आणि प्रेमात पडत होतो. इलाहीची एक गझल तर आमच्या काळातलं प्रेमभंगाचं राष्ट्रगीत झालं होतं. दारावरून माझ्या तिची वरात गेली, दारावरून माझ्या तिची वरात गेली, मेहंदीत रंगलेली वरची उरात गेली. आता कशाचं तिची पारायणे करू मी, आता कशाचं तिची पारायणे करू मी, माझीच भाग्यरेषा परक्या घरात गेली. असं रोज म्हणावं लागायचं. ती आपल्याकडे पाहून हसली असा जरा भास होतो न होतो तोच तिच्या लग्नाची बातमी यायची. मग आम्हाला साहिर लुधियानवी जवळचं वाटू लागायचं. चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों. Sonali Lohar पण आपल्याला तेच सांगतात, पण आजच्या काळाच्या भाषेत. तुझ्या माझ्यातले शब्दही गोठले, त्या क्षणी तुला विसरायचं ठरवलं, मग तुझा नंबर डिलीट केला, जमेल तिथे तुला अनफ्रेंड केलं, तुझ्या मित्राच्या मित्रालाही ब्लॉक केलं, अगदी तुझं गावही सोडलं. म्हटलं तू कुठे दिसायचास आणि परत त्रास व्हायचा, नकोच ते. असं खूपसं साधंसं लिहिता लिहिता येत सोनालीच्या कवितेतली एखादी कल्पना अचानक काळ्या दगडावर रेघ कोरली जावी तसं काहीतरी सांगून जाते. ती म्हणते, आणि काही अश्रूंना जन्मठेपेची शिक्षा असते.
गाव, शहर, काळ, वय वेगवेगळं असेल, परंतु काही गोष्टी सगळीकडे सारख्याच असतात, तसंच हे आहे. प्रेमभंगाच्या अश्रूंना जन्मठेपेची शिक्षा ही भावना व्यक्त करताना सोनाली म्हणतात, तिथेच आहे मी जिथे सोडलंस. परत तोच जीव घेणा निरोप, तेच धुकं आणि पाऊल जडावतात. हे वाचता वाचता मला मात्र पुन्हा एकदा हसन कमाल आठवतो. कल तुम जुदा हुए थे जहाँ साथ छोड़कर, कल तुम जुदा हुए थे जहाँ साथ छोड़कर, हम आज तक खड़े हैं उसी दिल के मोड़ पर. हमको इस इंतज़ार का कुछ तो सिला मिले, दिल की आरज़ू थी कोई दिलरुबा मिले. आणि मग असं वाटतं की प्रॅक्टिकल व्हावं माणसानं. आणि मग असं वाटतं की प्रॅक्टिकल व्हावं माणसानं म्हणजे कसं? उद्या उद्याचा नको वायदा, उद्या उद्याचा नको वायदा, हिशोब आपला चोख हवा. उद्या उद्याचा नको वायदा, हिशोब आपला चोख हवा. प्रीतीचा व्यवहार साजनी नको उधारी रोख हवा. प्रेमाचे आणि विरहाचे असे खूप वेगवेगळे आविष्कार सोनालीच्या या कवितांमध्ये आहेत. प्रेमकविता म्हटलं की पाऊस त्यात आपोआपच येतो. मी माझ्या कॉलममध्ये एक पावसाळी कविता लिहिली होती, ती पुण्याच्या पावसावर होती, कारण पुण्यातलं सगळंच वेगळं असतं. पाऊस पुण्याचा हळवा कोसळतो तिच्या दारी, पाऊस पुण्याचा हळवा कोसळतो तिच्या दारी, मी सुखी भेळ कोरडा तिची चिंब अंगे सारी, मी सुखी भेळ कोरडा तिची चिंब अंगे सारी. मी म्हणतो राजा जरा माझ्याही घरी येना, मी म्हणतो राजा जरा माझ्याही घरी येना, हा ओलसर गारवा थोडा मलाही देना. तो मिचकावून म्हणतो डोळा पाऊस, तो मिचकावून म्हणतो डोळा, अरे माझा इलाज नाही. तो मिचकावून म्हणतो डोळा, अरे माझा इलाज नाही, तुझ्या दारावर लिहिलंय आगंतुकांना प्रवेश नाही. पण सोनालीच्या कवितेत मुंबईचा पाऊस आहे, त्यामुळे त्या लिहितात, अनावर कोसळणं सारखंच पावसाचं आणि प्रेमाचं, अनावर कोसळणं सारखंच पावसाचं आणि प्रेमाचं, कधी अचानक थांबेल अंदाज लागत नाही. सोनालीच्या काही कविता तर लघुकथेसारख्या आहेत, कवितेतून त्या कथाच सांगून जातात. 450 स्क्वेअर फीट ही कविता अशीच आहे, ती मी वाचणार नाही, तुम्ही संग्रह विकत घ्या आणि वाचा.
छंदबद्ध कविता, मुक्तछंदातली कविता, स्वांतसुखाय कविता, मंचीय कविता किंवा आमच्या नायगावकर काकांच्या चिमटे काढणाऱ्या मध्यमवर्गीय कविता, मला सर्वच प्रकारच्या कविता आवडतात. मी त्यात देश, धर्म, जात असा कोणताही भेद करत नाही. रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, या भावनेला आपण पाकिस्तानी म्हणू शकत नाही, ती युनिव्हर्सल आहे. कविता आपल्याला अशीच सर्व भेदाभेदांच्या पलीकडे घेऊन जाते. आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, या वास्तवाची जाणीव सतत करून देत राहते. सोनाली लोहार यांच्या सर्वच कविता आपल्याला म्हणूनच आपल्या वाटतात, जवळच्या वाटतात. कविता संग्रहाची वाढती संख्या पाहून समीक्षक दत्ता भोसले एकदा म्हणाले होते, आडवं लिहिलं की धडा होतो आणि उभं लिहिलं की कविता होते. पण काही हरकत नाही, कवितेचं गवत कितीही आलं तरी त्यातलं तण कोणतं ते आपोआप स्पष्ट होतं. काळाच्या ओघात उत्तम तेच टिकून राहतं. बाकी काही नाही उरलं तरी या कविता उरतील. याच्यानंतर खरं तर मी सौ सोनार की एक लोहारकी असं म्हणणार होतो, पण प्रकाशकांनी माझं वाक्य चोरलं. त्यामुळे मी असं म्हणतो आता की लोहारांचा हा भाता सदैव असा चालू राहो आणि त्यातून कवितेच्या ठेणग्या पडत राहो. धन्यवाद.